हॅलो, आजच्या व्हिडिओमध्ये सोडवूया हे सम आणि खूपच सोपं आहे. पहिल्यांदा सम बघून घेऊया काय दिलंय. इकडे दिलंय in triangle P Q R point S is the mid point of Q R. म्हणजे एक ट्रायंगल आहे, सर एक ट्रायंगल घेऊया. ट्रायंगलचं नाव आपल्याला दिलं ट्रायंगल PQR आणि इकडे सांगितले S is the mid point of Q R, म्हणजे क्यू आर जे सेगमेंट आहे, जे बाजू आहे त्याचं मिड पॉइंट आहे एस. एस मिड पॉइंट म्हटलं तर आपल्याला माहिती आहे क्यू एस आणि एस आर चं लेंथ सेम असणार आहे. Very good. आता इकडे आपण पीएस ड्रॉ केलाय. का ड्रॉ केलाय? कारण पीएस लेंथ दिले आपल्याला. आता मला सांगा पीएस काय? पी तर वर्टेक्स आहे आणि एस काय? मिड पॉइंट आहे. पीच्या ऑपोजिट साईडचं मिड पॉइंट आहे, म्हणजे ते जॉईन केलं म्हणजे पीएस काय? बरोबर, पीएस आहे मीडियन. आता आपल्याला लेंथ काय दिलंय? पी क्यू चं लेंथ दिलंय, पी आर चं लेंथ दिलंय आणि पीएस चं लेंथ दिलंय. ते लिहून घेऊया. आणि फाईंड काय करायचंय आपल्याला? शोधायचंय क्यू आर चं लेंथ शोधायचंय. ओके, आता इकडे बघा जी इन्फॉर्मेशन दिले ते बघा. आपल्याला ट्रायंगल्स आहे, ट्रायंगलचे दोन बाजू दिलेले आहेत आणि तिसरा बाजू आपल्याला फाइंड करायचं आहे. आणि काय दिलंय? मीडियनचा लेंथ दिलंय. आणि आपल्याला माहिती आहे एका ट्रायंगल मध्ये जेव्हा आपण मीडियनचं लेंथ रिलेट करतो साईडच्या लेंथ बरोबर, तेव्हा कोणतं थिअरम अप्लाय करतो? बोला बोला बोला, कोणतं आहे? बरोबर, ते आहे अपोलोनियस थिअरम. म्हणजे आपल्याला माहिती आहे इकडे अपोलोनियस थिअरम अप्लाय करायचंय. आता अपोलोनियस थिअरम काय आहे, ते कसं अप्लाय करतं, ते स्टेप्स कसं लिहितं, काय रिझन लिहितं, ते सगळं आपण एका व्हिडिओमध्ये डिस्कस केलंय. ती व्हिडिओ नाही बघितलं तर बघून घ्या, त्याचं लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलंय. चला आता ते अप्लाय करायचे म्हणजे फर्स्ट स्टेप लिहायचं ट्रायंगलचं नाव आणि तिकडे लिहायचं मीडियन कोणतं आहे. आपण पीएस मीडियन घेतोय, लिहायचं तिकडे segment P S is a median. आता हे मीडियन आहे म्हटलं तर ते रिझल्ट काय अपोलोनियस थिअरमचं? पी पासून या वर्टेक्स पासून हे मीडियन ड्रॉ केलंय, म्हणजे तिकडून जे दोन बाजू येत आहेत, ओरिजिनेट होत आहेत, त्यांचं स्क्वेअरचं सम ते येणार लेफ्ट हँड साईडला, म्हणजे काय येणार? P Q square plus P R square लिहिलं इक्वल टू. आता राईट हँड साईडला काय येणार आहे? Twice of median square. Median काय? पीएस, म्हणजे येणार आहे twice of P S square plus twice of हे जे कॉन्ग्रुएंट पार्ट्स आहेत, इक्वल पार्ट्स आहेत, त्याच्यामधून एक लिहायचं. क्यूएस लिहा नाहीतर एस आर लिहा, म्हणजे आपण लिहिणार twice of Q S square, नाहीतर लिहायचं twice of S R square, same आहे. आणि याचं रिझन काय आपल्याला माहित आहे, काय ते अपोलोनियस थिअरम. आणि ते स्पेलिंग बघा काय, A P O double L O N I U S, ते महत्वाचं आहे. आता हे अप्लाय केले ना काय होणार आहे? आपल्याला पी क्यू चं लेंथ माहित आहे, पी आर चं लेंथ माहित आहे, पी एस चं लेंथ माहित आहे, म्हणजे इकडे सबस्टिट्यूट केल्याने आपल्याला क्यू एस चं लेंथ मिळणार. आणि क्यू एस मिळाल्यावर काय होणार आहे? आपल्याला क्यू आर चं लेंथ पाहिजे ना. आता आपल्याला माहित आहे क्यू आर जे आहे ते ट्वाईस ऑफ क्यू एस लिहू शकतो का? तुम्ही सांगणार हो लिहू शकतो. कारण S जे आहे ते क्यू आर चं मिड पॉइंट आहे, त्यामुळे व्हेरी गुड. म्हणजे आता सबस्टिट्यूट करा, पी क्यू च्या जागी आपण काय लिहिणार आहोत? Eleven square. Very good. P R square म्हणजे काय? Seventeen square equal to twice of P S square म्हणजे काय येणार? Twice of thirteen square plus twice of Q S square. आता आपण जसं डिस्कस केलं, हे सोडवल्यानंतर, इक्वेशन सोडवल्यानंतर आपल्याला क्यू एस लेंथ मिळणार आहे. व्हेरी गुड. तर आता सोडूया. लेफ्ट हँड साईडला काय? इलेव्हनचा स्क्वेअर आपल्याला माहिती आहे वन ट्वेंटी वन, सेव्हन्टीनचा स्क्वेअर आपल्याला माहिती आहे ते आहे two eighty nine equal to right hand साईडला twice of thirteen square, thirteen square आहे one sixty nine plus twice of Q S square. Very good. आता लेफ्ट हँड साईडला जे आहे one twenty one plus two eighty nine ते किती येणार आहे? हा, याचं एडिशन आपल्याला येणार आहे four hundred and ten equal to right hand साईडला twice of one sixty nine. बोला बोला मला किती येणार? ओके, व्हेरी गुड. ते आहे three hundred and thirty eight plus twice of Q S square. आपल्याला क्यू एस स्क्वेअरचं लेंथ शोधायचं, म्हणजे हे टर्म तसंच ठेवायचं आणि या थ्री थर्टी एट ला तिकडे ट्रान्सपोज करा, तिकडे शिफ्ट करा, म्हणजे काय होणार? Four hundred and ten minus three hundred and thirty eight is equal to twice of Q S square. आता हे सबट्रॅक्शन करा आणि मला सांगा किती येते. बोला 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 किती येते? Seventy two. म्हणजे आपण लिहिणार twice of Q S square is equal to seventy two. आपल्याला क्यू एस च व्हॅल्यू पाहिजे, म्हणजे क्यू एस स्क्वेअरला तिकडे ठेवा, इंटू टू जे आहे त्याला इकडे ट्रान्सपोज करा, म्हणजे काय येणार आहे? डिवाइड बाय टू, म्हणजे काय येणार आहे? Q S square is equal to seventy two by two, that is thirty six. आता क्यू एस स्क्वेअरचं व्हॅल्यू थर्टी सिक्स आहे, म्हणजे क्यू एस किती? Square root, square root of thirty six काय? सिक्स. म्हणजे आपल्याला क्यू एस चं लेंथ आलं आहे. पण सम संपलं का? नाही, कारण आपल्याला क्यू एस चं लेंथ नको, आपल्याला क्यू आर चं लेंथ पाहिजे. आणि आपण डिस्कस केलं स्टार्टिंगला क्यू आर चं लेंथ काय? ट्वाइस ऑफ क्यू एस. लिहू शकतो का? लिहू शकतो का बरं? रिझन काय? इकडे रिझन लिहायचं बरं का, काय लिहायचं? S is the mid point of side Q R. आता व्हॅल्यू सबस्टिट्यूट करा, म्हणजे काय येणार आहे? ट्वाइस ऑफ क्यू एस म्हणजे twice of six. Very good. So two into six किती आहे? व्हेरी गुड. That means तुम्ही सांगणार क्यू आर चं लेंथ आहे ट्वेल्व. ट्वेल्व काय? युनिट्स लिहा बरं का, का सेंटीमीटर मीटर काहीच मेन्शन नाही केलंय, म्हणजे युनिट लिहायचं. आता मला सांगा सोपं होतं की नाही? म्हणजे गिव्हन इन्फॉर्मेशन बघून हे पहिले डिसाईड करायचं, थिअरम कोणतं अप्लाय करायचं, ते का अप्लाय करतोय ते समजून घ्या. म्हणजे तुम्हाला स्टेप्स येत आहेत, प्रेझेंटेशन येते, आवडलं ना प्रॅक्टिस करा, आणि आवडलं तर व्हिडिओला लाईक करा. आणि जर तुम्ही ही सिमिलॅरिटी प्रिपेअर करताय वन पॉईंट थ्री साठी इकडे क्लिक करा, वन पॉईंट फोर साठी इकडे क्लिक करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शिकत राहा, स्माइल करत राहा, शेअर करत राहा.